अत्यंत ऐतिहासिक अशा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराकरता आणि आमचे महाविकास आघाडीचे, इंडिया आघाडीचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांच्या प्रचाराकरता आम्ही इथे सगळे जमलेलो आहोत. या निवडणुकीमध्ये कराड दक्षिणची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. आज या निवडणुकीमध्ये अटीतटीची निवडणूक आहे. भारतीय जनता पक्षातर्फे सर्व काही हातखंडे अंमलात आणले जाणार आहेत आणि सत्तेचा शिंदे सरकार, फडणवीस सरकार, अजित पवार सरकारच्या सत्तेचा पूर्ण गैरवापर या निवडणुकीमध्ये होण्याची शक्यता आहे. म्हणून ही निवडणूक तुम्ही सगळ्यांनी हातात घेतली पाहिजे. जर नरेंद्र मोदी तिसऱ्या वेळेला पुन्हा पंतप्रधान झाले, त्या देशातले संविधान, या देशाची राज्यघटना, हमारा आईन, ये सब बदल जाएगा, तोड मरोड के रख देंगे. पुन्हा एकदा वर्ण व्यवस्थेवर आधारित समाजव्यवस्था त्यांना आणायची आहे आणि समतेवर, न्यायावर आधारित राज्यघटना समाप्त करून टाकायची. आज नरेंद्र मोदींचं वक्तव्य, विशेषतः कोल्हापूरच्या सभेचा वृत्तांत मी ऐकला, मी काही भाषण ऐकलं नाही, पण आज त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. नरेंद्र मोदी आपल्या दहा वर्षाच्या कारकिर्दीचं काही बोलत नाही. दोन हजार चौदा ते चोवीस पर्यंत ते पंतप्रधान होते, त्यांनी जी आश्वासन दिली होती ती का पूर्ण केली नाही?
काय दिसतंय मला, नको काळजी करूस.
आता पुढं पूर्ण करणार आहेत का? काय काय केले, अर्थव्यवस्थेची काय परिस्थिती आहे हे काय बोलत नाही. आणि कुठेतरी निवडणूक भरकटायला लागली. अमेरिकेमध्ये एका इंटरव्ह्यूमध्ये कोणतरी काहीतरी बोललं तर त्यांनी आमच्या तोंडात ते शब्द घातले आणि काँग्रेस सत्तेत आली तर मग वारसा कर लावेल असं म्हटलं. तर कुठल्या आमचा एक अतिशय उत्कृष्ट जाहीरनामा आपल्याला सादर केलेला आहे, अवश्य तरुणांनी वाचला पाहिजे. कुठे शब्द, एक तरी शब्द आहे का की आम्ही वारसा करणं? उलट राजीव गांधींनी या देशात वारसा कर होता तो काढून टाकला एकोणीसशे पंच्याऐंशी साली ते पंतप्रधान असताना. आणि नरेंद्र मोदी जबरदस्ती आमच्या तोंडात काँग्रेसच्या जाहीरनाम्याचे नाही ते घालायचा प्रयत्न करतात. पुन्हा म्हणतात की काँग्रेस जर सत्तेत आली तर मंगळसूत्र तुमचं घेऊन आतंकवाद्यांना दिलं जाईल. कुठं जाहीरनाम्यात मंगळसूत्राचा उल्लेख आहे का?
त्यामध्ये म्हणतात की तुमच्या सगळ्या दागिन्याचं ऑडिट होईल आणि ते सगळे दागिने गरिबांना वाटले जातील. कुठे एक शब्द तरी आहे का? म्हणजे कसे का निवडणुकी भरकटायला लागल्या? माझा पंतप्रधान, तुमचा माझा पंतप्रधान अशा प्रकारे वक्तव्य करतो, मला शर्मेने लाज वाटते अशी परिस्थिती निर्माण झाली. पण याचा एकच अर्थ आहे की त्यांनी दहा वर्षात जी कामगिरी केली ते ते तुम्हाला सांगू शकत नाही. त्यांना फक्त सत्ता पाहिजे, ये न के न प्रकारेनं सत्ता पाहिजे, काय वाटेल ते करावं लागलं तरी सत्ता पाहिजे, एवढंच ह्या निवडणुकीचं सूत्र आहे. म्हणून आपल्याला सावध राहायला पाहिजे. या निवडणुकीचे पाच प्रमुख मुद्दे आहेत. मी फार वेळ घेणार नाही, मला लगेच पुढे बुधवार पेठेत सभेला जायचं, मी बोलून जाणार आहे. नंतर शशिकांतजी आपल्याशी संवाद साधतील. पाच मुद्दे काय आहेत? तर पहिला मुद्दा, ज्या प्रकारे राजकीय भ्रष्टाचार चाललेला आहे, आर्थिक भ्रष्टाचार चाललेला आहे, त्याच्याबद्दल मी एक एक मुद्द्यावर बोलणार आहे. आणि शेवटी संविधान ठेवायचं का नाही ठेवायचं, पाच मुद्दे या निवडणुकीचे महत्वाचे मुद्दे आहेत. नरेंद्र मोदीला अर्थव्यवस्थेचं संचालन करता आले नाही. मनमोहन सिंग सरकारच्या काळामध्ये अर्थव्यवस्थेचा जो विकास दर होता, मोदी सरकारच्या काळामध्ये तो मंदावलेला आहे. जबाबदारीने बोलतोय. आज मोदी म्हणतात की आमची अर्थव्यवस्था पाचव्या क्रमांकाची. त्याला माझं उत्तर आहे की जर मोदी सरकारच्या काळामध्ये अर्थव्यवस्थेचा विकास दर मनमोहन सिंग सरकारसारखा असता तर आज आपण पाचव्या नाही तर तिसऱ्या क्रमांकावर असतो. आणि अर्थव्यवस्था मंदावल्यामुळे नोकऱ्या नाही, बेरोजगारी आहे, सरकार चालवायला मोदीकडे पैसे नाहीत, म्हणून मोदीने भरमसाठ कर्ज काढले. पंचावन्न लाख कोटी रुपये कर्ज देशावर होतं जेव्हा मनमोहन सिंग सरकारने सरकार सोडलं दोन हजार चौदा साली. आज ते कर्ज एकशे ऐंशी लाख कोटीवर गेले, तिपटीच्या पेक्षा वर गेले. तरी पण सरकार चालवता येत नाही, पगार द्यायला पैसे नाहीत, पेन्शनला पैसे नाहीत. मग कर बसवले, डिझेल पेट्रोल केरोसिनवर कर बसवले, जीएसटी बसवलं, खतावर कर वाढवले. आणि त्या जीएसटी आणि पेट्रोल डिझेलच्या करातून मोदींनी बत्तीस लाख कोटी रुपये तुमच्या खिशातले काढले. बत्तीस लाख कोटी दहा वर्षात कर्ज कर वसूल केलेले. जीएसटी मध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात गरिबांच्याकडून लूट चाललेली आहे. कर्ज काढलं तरी बी भागाने झाले. मग शेवटी ज्या सरकारी कंपन्या नेहरूंनी इंदिरा गांधींनी उभ्या केल्या, सार्वजनिक कंपन्या, त्यामध्ये आरक्षण आहे, त्या आता कंपन्या विकून कसं तरी सरकार चालवायचं चाललंय. जेव्हा घरावर एखाद्या फार बिकट परिस्थिती होती तेव्हा सौभाग्यवतीचं मंगळसूत्र घाण टाकलं जातं शेवटच्या अगदी टप्प्यापासून. तसं आता मोदीचं चाललेलं आहे, त्यामुळे नोकऱ्या नाहीत.
त्यामुळे महागाई वाढलेली आहे. मोदींनी कर बसवल्यामुळे महागाई वाढलेली आहे. जीवघेणी कबरतोड महागाई वाढलेली आहे. आणि त्यावर काही उत्तर मोदी देत नाही, काही आशेचा किरण काही दिसत नाहीये. आणि शेतकऱ्यांच्या बद्दल बोलायचं झालं तर मोदींनी अचानक तीन शेती कायदे बदलले. कुणाला विश्वासात घेतलं? पार्लमेंटमध्ये चर्चा नाही, शेतकऱ्यांशी चर्चा नाही केली. शेतकरी पेटून उठले, वर्षभर आंदोलन केलं, सातशे लोक मृत्युमुखी पडले. जगाच्या पाठीवर एवढं मोठं वर्षभर चाललेलं आंदोलन कधी कुणी पाहिलं नव्हतं. शेवटी मोदींना हार मानावी लागली, मोदींना ते कायदे परत घ्यावे लागले. अक्षरशः देशाच्या शेतकऱ्यांनी नरेंद्र मोदीचं सरकारचं नाक मातीत घासलं. नरेंद्र मोदीचा अपमान झाला. शेतकऱ्यांनी माझा एवढा मोठा अपमान केलाय, बघून घेतो. आणि नरेंद्र मोदी आता शेतकऱ्यांचं सूड उगवतो. शेतकऱ्याला जरा चांगला दर शेतीमालाला आला की लगेच नरेंद्र मोदींनी निर्यात बंदी करायची, बाहेरून माल आयात करायचा, किमती पाडायच्या. कांद्याचं उदाहरण देतो. चाळीस रुपये किलो कांदा होता. शेतकऱ्याला वाटलं माझं दोन एकर रान आहे, इतके क्विंटल कांदा निघेल, इतके लाख रुपये होतील. एकदम मोदींनी निर्यात बंदी केली, कांदा निर्यात करायचा नाही, कांद्याची किमती चाळीस वर चार रुपये आली. आता किती अडाणी शेतकरी असला तर त्याला कळतं एवढं गणित की किती आपलं नुकसान झालं. साखरेवर निर्यात बंदी, गव्हावर निर्यात बंदी, तांदळावर निर्यात बंदी. आणि जरा भाव वाढायला लागले की मग तेल आयात केले की सोयाबीनचे.
एक शेर मला आठवतंय, तुमच्यावर जी अटॅक जी चाललेलं आहे त्या संदर्भातला जे हे आहे, गिरते हैं शह सवार ही मैदान जंग में, गिरते हैं शह सवार ही मैदान जंग में, वो क्या गिरेंगे जो घुटनों के बल चले. जो काम करणार आहे निश्चितपणे दहा कामं केली, दोन कामं राहिली असतील, पण ज्यांनी काहीच केलं नाही आणि दुसऱ्याच्या श्रेयावर आपलं दुसऱ्याच्या कामावर आपलं श्रेय लाटण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. या ठिकाणी बर्बाद गुलिस्ता के लिए एक उल्लू काफी था, बर्बाद गुलिस्ता के लिए एक उल्लू काफी था, हर शाख पे उल्लू बैठा है, अंजाम गुलिस्ता क्या होगा. देशाला या लोकांपासून जो प्रचंड धोका निर्माण झालेला आहे, ह्याच्या अगोदर बरेचसेच आपले पक्षातील म्हणा इतर लोकांना त्यांनी भीती दाखवून, आमिष दाखवून निश्चितपणे ते आपल्या पक्षातून निघून गेलेले आहेत. तरीसुद्धा आपण धाडसानं या उमेदवारी माननीय शरद पवार साहेबांच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाची उमेदवारी घेऊन आपण उभा राहिला, ही बी एक धाडसाचंच काम आहे. निश्चितपणे काही होऊ शकतो. अन्याय अत्याचार जे आहे, आज मुस्लिम समाजावर जेवढे अन्याय अत्याचार झालेले आहेत आणि सगळे जी झालेले आहेत, ती ज्या लोकांनी तुमचं तुमच्यावर अन्याय केला त्याच लोकांनी आमच्यावर अन्याय केलेला आहे. दोघंजण आपण एक होऊन ह्याला हद्दपार करूया एवढीच या ठिकाणी विनंती करतो. सर्व हिंदू मुस्लिम समाजाने साहेब म्हणले ही तिसरी क्रांती आहे, निश्चितपणे क्रांती आहे. पुढील काळात जर ही परत बसली तर इलेक्शन हा गौण विषय आहे आणि त्या माध्यमातून घटना म्हणा नाही तुमचे अधिकार म्हणा, ही घटना संपली म्हणजे सगळं संपणार आहे. आणि देश हा गुलामीकडं आणि मनुस्मृतीप्रमाणे वर्णव्यवस्था सगळी ती लागू करणार आहे, त्यांचा अजेंडा आहे, आमच्याही लक्षात आहे. आम्ही तुमच्या पाठीशी खंबीर आहे, तुम्ही भिवू नका, आम्ही भेलो नाही. आपण खांद्याला खांदा लावून ही मलामत संसदेतून पार हकलून देऊया, एवढं त्या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला कराडमध्ये येताना मला वाटतं मागे आंबेडकर जयंतीला मी आलो होतो. नंतर एकदा आपण सगळे बैठका घेत होतो, लोकांमध्ये उत्साह होता. अजून एक बैठक होईल. कराडचा निर्णय आहे ना, कराडचा निर्णय हा साताऱ्यातला लोकसभेचा उमेदवार निवडून ठरणारा असणार आहे. तुमची आमची परीक्षा आहे. कदाचित तीस तारखेला, आता मला वाटतं एकोणतीसला सभा आहे. मोदी साहेब इथे येतील, त्यांची सभा होईल आणि त्यांची सभा झाल्यानंतर परत चार तारखेला पवार साहेबांच्या, उद्धवजी ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये सातारला सभा होईल. मग कराड जो निर्णय घेईल त्याच्यावर सर्व अवलंबून आहे. मी तर आज आलो, काही लोक रोज आता कराडला येत आहेत, त्यांचे माझे मित्र पण बरेच आहेत, सेम आहेत. तर एकाने त्यांनी पण मत मागितलं, मी पण मत मागितलं. मला म्हणलं, मी त्यांना सांगितलं मी पक्ष चुकीचा घेतला.
म्हणजे मी पक्ष बरोबर घेतला असं त्याचं महत्व होतं. आणि आम्ही निष्ठावंत आहोत. निष्ठावंत आहे तर निष्ठावंतासारखा उजळ माथ्याने आम्ही फिरतो. आम्ही गद्दार नाही याचा निश्चितपणाने आम्हाला अभिमान आहे. आणि गद्दार असतो एवढा मोठ्या जोरात मी बोललोच नसतो आणि एवढा माणूस आणि एवढी समाज कधी तो वत राहिला नसता. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. म्हणजे एक वेळ फक्त संधी त्या निवडणुकीला आम्ही सारखा येणार आहे. पाच वर्षातून कधी मत मागण्यापुरता येणारा माणूस नाही. मी तुम्हाला सारखा भेटायला येतो. तुमचे प्रश्न असले, तुमच्या अडचणी असले, तुमचे काही प्रश्न असले तर ते सोडवण्याची जबाबदारी या कराडच्या लोकांची माझी असेल. आणि एक आदर्श अशा प्रकारचा कार्यकर्ता, एक आदर्श प्रकारचा खासदार, ज्या इथे यशवंतराव चव्हाण यांनी नेतृत्व केलं, ज्या तिथं प्रेमिला काकींनी नेतृत्व केलं, जिथे श्रीनिवास पाटलांनी पृथ्वीराज बाबांनी नेतृत्व केलं, तसा एक खासदार बनण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करेल. आणि तुम्हाला पण वाटेल वोट दिया तो अच्छे आदमी को दिया. हात जोडून विनंती आहे. दुसरी क्रांती आहे, ही क्रांती लोकशाहीतूनच वाटवायची. त्यामुळे दिल्ली में खाली सातार का ही तुतारी बजना चाहिए. एक बार खाली आजमा के देखो. म्हणून तुमच्याकडे आलेलो आहे आणि विश्वासाने जातो शंभर टक्के. मगाशी यांनी बोलताना बोलले की आम्हीच सर्व शशिकांत शिंदे आहे. मी तर मुखवटा सुद्धा बनवायला दिलाय. हे खरंच पकडलो बिकडलं तर सगळ्यांनी मुखवटे लावायचे. मोदींनीच का मुखवटे लावायचे, आमचे पण मुखवटे लागले पाहिजे. आणि सर्वांनी सांगितलं आम्हीच शरद पवार, आम्हीच राहुल गांधी, आम्ही पण शशिकांत शिंदे. एवढे लोक झाले तर किती लोकांना अटक करतील? मी गमतीचा भाग सांगत नाही. विरोध केला की काय सत्तेमध्ये असलेले अनेक नेते होते, विरोधी पक्षांमध्ये असलेले अनेक नेते होते, अटल बिहारी वाजपेयी सुद्धा होते. पण निवडणूक संपली, राजकारण संपलं की एकमेकांच्या बरोबर असायचे. आता नवीन राजकारणच सुरू झालं. विरोधकच मारून टाकायचा, शिल्लकच ठेवायचा नाही. ही कुठली प्रथा आहे? आणि ते लोकशाहीतून जिंकून द्यावं. अधिकाराचा वापर करून त्या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न होत असेल तर ही निवडणूक माझ्या जनतेने हातात घेतली पाहिजे. मला विश्वास आहे उद्याच्या इतिहासामध्ये सुद्धा एक अशा प्रकारचा निर्णय होईल की सातारा जिल्ह्यातली निवडणूक नव्हे तर या महाराष्ट्रातली निवडणूक जनतेने हातामध्ये घेतली, त्यांनी उठाव केला, तो उठाव एवढा मोठा झाला की महाराष्ट्रामधली सत्ता दिल्लीत उतरवून टाकण्याची ताकद या मतदारांनी करून दाखवली आहे. एवढाच फक्त साथ द्या. आणि तुतारी असलेला माणूस हे एवढ्यासाठी बोलतो, तुतारी असलेला माणूस की तिथे पण गडबड केली. ट्रम्पेट वाजवण्याला खाली लिहिली तुतारी. मी निवडणूक आयोगाकडे कधी मी बोलू शकत नाही, पण त्यांना विनंती करणार होतो, अजून एखादं कुठलं वाजंत्री असलं तर त्याच्यावर पण खाली तुतारी लिहून टाका. एवढं लोकशाहीला धोक्यात आणू नका. आणि मी म्हणत नाही, सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी सांगितलेलं आहे की मतदान करायचं असेल तर या जनतेने विचारपूर्वक करावं. जेव्हा सरन्यायाधीश सांगतो याचा अर्थ प्रत्येकाने आता मतदान करून या देशातली लोकशाही वाचवावी एवढीच विनंती करतो आणि शब्द देतो. आज आलेलो आहे, तुमच्या आशीर्वादाने मी निवडून येईल, पण तो निवडून आल्यानंतर तुमच्याशी सातत्याने संपर्कात असणारा खासदार हा शशिकांत शिंदे असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.